या ठिकाणाचा व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावरती कुठेही पाहायला भेटणार नाही. इतिहासातील अप्रतिम असं हे ठिकाण आजही अपरिचित असल्याचे आपल्याला पाहायला भेटते. मराठेशाहीची साक्ष देणारी ही पायविहीर आजही सुस्थितीत असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या पायविहिरीच्या शेजारूनच दररोज हजारो लाखो गाड्या जात असतात, परंतु या ठिकाणाकडे कोणाचेही लक्ष आजपर्यंत गेले नाही. याबाबत आम्हाला एक मोठा खेद वाटतो. परंतु आम्ही या ठिकाणावरून जात असताना या पायविहिरीची थोडक्यात जी काही माहिती आम्हाला मिळाली ही संपूर्ण माहिती आपल्यासमोर या व्हिडिओमध्ये मांडत आहे. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वेराळे गावातील एक प्राचीन अशी बारव पाहण्यासाठी, म्हणजेच पायविहीर पाहण्यासाठी. तर हे ठिकाण आहे संगमनेर तालुक्यामध्ये. तर पुणा नाशिक हायवे रोड जो आहे त्या रोडच्या अगदी शेजारीच ही आपल्याला एक प्राचीन अशी पायविहीर किंवा बारव ही आपल्याला पाहायला भेटते. तर स्थानिक ठिकाणी आपण थोडीशी चौकशी केल्यानंतर आपल्याला असे समजले की ह्या विहिरीची निर्मिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या परिसरातील लोकांच्या पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून केले आहे. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता की आजही या विहिरीमधून आजूबाजूच्या गावांना पाणी पुरवठा केला जातो. तर ह्या विहिरीवरती विजेचा पंप आणि पाईप मागे असल्याचा आपल्याला पाहायला भेटतो. तर त्या काळामध्ये अहिल्यादेवी होळकर यांची जी दूरदृष्टी होती ती आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. कारण की पाण्यासाठी जे काम केलं तर शिवाजी महाराजांनंतर अहिल्यादेवी होळकर यांनी हे काम पुढे मोठ्या प्रमाणात चालू ठेवलं आणि असंख्य ठिकाणी अहिल्यादेवींनी या अशा पायविहिरी बारव ह्या निर्मित करून लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. तर मित्रांनो, ही बारव कशी आहे ही पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर या ठिकाणी हा आपल्याला पायरी मार्ग जो दिसतोय तर हा डायरेक्ट आपल्याला खाली जो विहिरीचा भाग आहे तिथपर्यंत आहे. तर ह्या पायरी मार्गाने आपण तिथपर्यंत पाणी भरण्यासाठी किंवा आणण्यासाठी सहजरित्या जाऊ शकतो. अशी या विहिरीची निर्मिती या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला भेटते. तर आणि ह्या विहिरीच्या ठिकाणीच आपल्याला आता एक गणेश मंदिर पाहायला भेटतंय. तर हे गणेश मंदिर आता बाजूने थोडं नव्याने डेकोरेट केलेलं दिसतंय आपल्याला, पण ही जी मूर्ती आहे ही अतिशय प्राचीनच आहे, फक्त याला कलर केल्यामुळे ते आपल्याला नवीन वाटते. तर ह्या विहिरीमध्ये जातानाच आपल्याला या ठिकाणी हे गणेशाचं एक देवस्थान देखील पाहायला भेटते.
मराठ्यांच्या राजवटीत जलव्यवस्थापनासाठी एक मोठे योगदान देणाऱ्या राज्यकर्त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. एक आदर्श प्रशासक व लोककल्याणकारी राजमाता म्हणून त्या प्रसिद्ध होत्या. आपल्या समाजाच्या सेवेसाठी जीवन समर्पित करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर एक आदर्श व्यक्तिमत्वांपैकी सर्वश्रेष्ठ राज्यकर्त्या मानल्या जातात. पर्यावरण संवर्धन व जलव्यवस्थापनासाठी त्यांनी केलेले योगदान हे फार महत्त्वाचे आहे. या विहिरीतून पाणी काढण्यासाठी आजही आपल्याला विजेवर चालणारे पंप या ठिकाणी बसवण्यात आल्याचे दिसत आहे. पूर्वीच्या काळी विहिरीतून शेतीसाठी पाणी काढण्यासाठी मोटेचा वापर केला जात असे. त्या मोटेचा वापर करण्यासाठी या ठिकाणी थारोळ्याची देखील व्यवस्था केली असून जर आपल्याला घरगुती कामासाठी पाणी पाहिजे असेल तर ते पाणी आणण्यासाठी या ठिकाणी पायरी मार्ग देखील बनवला आहे.
तर मंडळींनो, आपण पाहू शकता हे समोर पुणा नाशिक हायवे रोड आहे आणि ह्या रोडच्या अगदी बाजूलाच हे आपल्याला इथं रामकृष्ण हरी एक हॉटेल पाहायला भेटतं आणि या हॉटेलच्या अगदी चिटकूनच हे आपल्याला विहीर या ठिकाणी पाहायला भेटते. तर आपण जर कधी ह्या रस्त्याने जाणार असाल तर एक वेळेस इथं थांबून ही विहीर आपण नक्की पहा. अतिशय सुंदर अशी विहीर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
अहिल्याबाई होळकर यांच्या पाणी व्यवस्थापनात नदीघाट, विहिरी आणि तलाव बांधणे तसेच जलस्रोतांचे संरक्षण करणे यावर लक्ष केंद्रित केले होते. त्यांनी लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून देशभरात अनेक जलस्रोत निर्माण केले आणि या जलस्रोतांच्या सभोवती स्वच्छता आणि वृक्षारोपण करणे यावर भर दिला. त्यांचे जलव्यवस्थापन हे शाश्वत आणि सामाजिक हितासाठी होते.
पाणी व्यवस्थापन हा अहिल्यादेवींचा एक महत्त्वाचा कार्याचा भाग होता. त्यांनी केवळ धार्मिक स्थळेच बांधली नाहीत, तर लोकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता करण्यासाठी जलव्यवस्थापनावरतीही भर दिला होता. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पाणी वापर संस्था व्यवस्थापन पुरस्कार दिला जातो, जो त्यांच्या कार्याचा सन्मान आहे. यामुळे पाणी व्यवस्थापन, जलसंवर्धन आणि पाण्याचा योग्य वापर या क्षेत्रातील संस्थांना प्रोत्साहन मिळते. विहिरीत जाण्यासाठी असणारा हा दरवाजा आणि गणेश मंदिरचा परिसर आपल्याला नव्यानेच सिमेंट वाळू यांनी प्लॅस्टर केलेला पाहायला भेटतो. बाकी संपूर्ण विहीर ही जुन्या बांधणीचीच असून आजही अतिशय सुंदर अवस्थेत या ठिकाणी आहे.
तर मंडळींनो, आपण ऐतिहासिक अशी वेरळे गावातील एक बारव पाहिलेली आहे. तर आपण ही या ठिकाणाला एक वेळ अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर अशी ही बारव या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.